नंदुरबार नगरपालिका निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं असून शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप अशा प्रकारे समोरासमोर लढत होणार आहे. मागील वीस वर्षांपासून शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची नंदुरबार पालिकेवरती एक हाती सत्ता राहिली आहे. मात्र शहराच्या पाहिजे तसं विकासच झालेला नाही असं म्हणत भाजप विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवणार आहे. तर भयमुक्त नंदुरबार करण्यासाठी मी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी केलेली आहे आणि याच नगरपालिका निवडणुकीत विजय निश्चित आहे आणि तो भाजपचा होणार असा विश्वास भाजप नगराध्यक्षपदाचे उमेदवार अविनाश माळी यांनी व्यक्त केला आहे. नंदुरबार नगरपालिका भाजपकडनं नगराध्यक्षपदाचे उमेदवार अविनाश माळी यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत झवेरी यांनी.
नंदुरबार नगरपालिकेसाठी आज भारतीय जनता पार्टीकडनं प्रचाराचा नारळ जो आहे तो फोडण्यात आला आहे आणि माझ्यासोबत स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे माझ्याशी, आपण त्यांच्याशी बोलूया. भाऊ, काय म्हणणार, एकंदरीत आपण पहिल्यांदा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला आहे, उमेदवारी मिळाली आहे, काय म्हणणार एकंदरीत?
नंदुरबार शहरात जो विकास रखडलेला आहे तो विकास करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. कारण एकाच घरात पंचवीस वर्षापासून सत्ता असताना सुद्धा, म्हणजे पूर्वाधिकार काळ कितीतरी वर्षांपासून त्यांचीच सत्ता आहे, मात्र शहराचा विकास होऊ शकला नाही. तो विकासासाठी आम्ही लढत आहोत. भयमुक्त नंदुरबार शहर गुंडगिरीपासून सोडवण्यासाठी आम्ही लढत आहोत. ज्याप्रमाणे ब्लॅकमेलिंग चालतं, ठेकेदार व्यापारी असोत
कॅमेरा फेस करा.
आणि कार्यकर्ते असोत, त्याचप्रमाणे छोटे मोठे व्यावसायिक असोत, यांना जी ब्लॅकमेलिंग केली जाते त्यांच्यापासून भयमुक्त करण्यासाठी आम्ही नगरपालिका निवडणूक लढवत आहोत आणि शहर शहराचा विकास कसा साधता येईल याच्यासाठी आम्ही निवडणूक लढवत आहोत.
काय एकंदरीत मुद्दे असणार आहेत तुमच्याजवळ?
आमचा मूळ मुद्दा असेल शहराचा जो भकास झालेला विकास आहे तो आम्हाला विकास करून दाखवायचा आहे. तसे जे रखडलेले प्रश्न आहेत ते करायचे आहेत. नंदुरबारला प्रत्येक गोष्टीसाठी एनओसी असेल काय असेल त्याच्यासाठी जी ब्लॅकमेलिंग केली जाते, साठ चाळीस टक्केवारीचा जो प्रकार आहे कुठल्याही कामांमध्ये तो आम्हाला थांबवायचा आहे आणि त्यामुळे शहराचा विकास कसा करता येईल त्याचा आमचा प्रयत्न असेल.
धन्यवाद भाऊ. तर हे होते बीजेपीचे नगराध्यक्षाचे उमेदवार. यांनी म्हटलं आहे की येणाऱ्या निवडणुकीत माझाच विजय निश्चित होईल असा विश्वास जो आहे तो अविनाश माळी यांनी व्यक्त केला आहे. Prashant Zaveri, N D T V Marathi, Nandurbar.